समाज मनाची सांगली मिरज कोपवाड महानगरपालिकेविरुद्ध शिवसेना युवासेनेचा धडक मोर्चा गाडवे चौक भाजी मार्केटमधील विक्रेत्यांसोबत भव्य संख्येने काढण्यात आला मोर्चा यावेळी उपस्थित युवासेना जिल्हाप्रमुख सचिन कांबळे मतीन काझी युवासेना जिल्हा समन्वयक अमोल पाटील युवासेना सांगली विधानसभा अध्यक्ष महादेव सावंत युवासेना मिरज विधानसभा अध्यक्ष वैभव पाटील युवासेना सोशल मीडिया समन्वयक मयूर गायकवाड मिरज युवासेना तालुका प्रमुख शोहेब मुजावर लखन गोसावी तसेच भाजी विक्रेते व शिवसेना युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली मिरज येथील गारवे चौकामध्ये जे भाजीपाला विक्रेते आहेत त्यांचं गेले सहा महिन्या पाठीमाग महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशानुसार स्थलांतर केलं पण स्थलांतर करत असताना भाजीपाला विक्रेत्याने न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत महापालिका प्रशासनाचं ऐकलं परंतु महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे ह्या गोरगरीब भाजीपाला विक्रेत्यांची जी मूळ जागा आहे जी मूळ जागा आहे भुईपोट किल्ला या ठिकाणी त्या ठिकाणी भाजी जी मंजूर आहे ते काम अजून आहे असं अर्धवट आहे त्या लोकांना अजून त्या ठिकाणी शिफ्टिंग केलेलं नाही आहे त्या आसपासच्या परिसरामध्ये सर्व ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे त्या भाजी मंडईमध्ये आज जाण्यास त्यांना रस्ता नाही आहे आता सध्या पावसामुळे गाडवे चौकीचे चिकल मोठ्या प्रमाणात झालेलं आहे समोर ड्रेनेजचं पाणी बाजारपेठेमध्ये घुसत आहे आणि सगळ्यात मूळ गोष्ट आजूबाजूचे जे प्लॉट आहेत त्या ठिकाणी झाडे झुडपे उगवल्यामुळे तिथं सापांचा वावर देखील होत आहे आणि त्यामुळं त्या सापांचा त्रास आणि जे काही तिथं रोगराई होत आहे त्याचा सगळा त्रास हा भाजीपाला विक्रेत्यांना होत आहे भाजीपाला विक्रेत्यांची एकच मागणी आहे तातडीनं गाडवे चौक ते एकतर त्यांची सर्व संयुक्त सुविधा करावी व्यवस्था करावी अन्यथा बाजारपेठ अन्यथा हलवावी एवढीच आज ह्या भाजीपाला विक्रेत्यांची मागणी आहे